मुंबई फेस्टिवलमध्ये आज स्टार्ट अप मुंबई चॅलेंज या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या चर्चासत्रात आपले विचार मांडले. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आज या संदर्भात एक स्टार्टअप चॅलेंज देखील आयोजित करण्यात आला होता. तो विशेषतः आत्ता जो काही पर्यावरणीय बदलांमुळे जो काही परिणाम होतोय, तर त्या बदलावर इम्पॅक्ट करणारे जे स्टार्टअप आहेत, सस्टेनेबिलिटीतले जे स्टार्टअप आहेत, अशा दहा अतिशय चांगल्या स्टार्टअपला चूज करण्यात आलं आणि त्यातल्या तीन स्टार्टअप्सला आज आम्ही त्या ठिकाणी पुरस्कार देखील दिलेला आहे. मी आज महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना ऑफर देखील दिली आहे की यातले जे स्टार्टअप्स हे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल करू शकतात अशा प्रकारचे असतील तर त्याच्यामध्ये राज्य सरकार देखील त्यांच्याशी पार्टनरशिप करेल. पण यातनं एक नवीन इकोसिस्टम तयार झालेली आहे, त्यामुळे मुंबई फेस्टिवल जे आहे हे अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि हा स्टार्टअप चॅलेंज देखील अतिशय यशस्वी झाला.